आता आपण साठ दिवसाच्या प्लॉटकडे आलेलो आहे, साठ दिवस. तर मंडळी, हे ॲडव्हान्टा सातशे छप्पन चारा जो आहे म्हणजे मका जो आहे ह्या प्लॉटकडे आपण याला त्या ठिकाणी आलेलो आहे. तर मंडळी, या क्षेत्राकडे जर आलं तर अक्षरशः तुम्हाला सांगायचं झालं तर म्हणजे इतकं भारी वाटतं. ह्या चाऱ्याची काळोखी, ह्या चाऱ्याच्या पानाची रुंदी, ह्याची स्टंप हे बघा हो, एक एक स्टंप अजून हा पोसवलेला नाही, अजून याला तुरा आलेला नाही. हे तळापासून जर बघितलं तर एकदम जर उंची बघितली तर आज आज या ठिकाणी अजून याला तुरा आलेला नाही. आज मी माझी उंची बघितली, बघूया, माझी उंची साडेपाच फूट आहे, तर वरच्यावर अजून जवळजवळ दीड आणि वरचं तीन म्हणजे आठ फुटावर आता सध्या आहे, आठ फुटावर. आणि सगळ्यात महत्वाचं काय, ही जी पानाची रुंदी बघा, म्हणजे अक्षरशः चार बोट आणि ही दोन बोट, सहा बोट अंदाजे ह्या पानाची रुंदी आहे. आणि मक्याची कणसं सुद्धा आपल्याला या ठिकाणी या ठिकाणी दिसायला लागल्यात. तुम्ही जरा असं बघून घ्या कणसं किती असतात ते. हे बघा, आता हे कणीसच आहे, हे एक नंबरचं, हे दोन नंबरचं, इकडच्या बाजूला पटणार नाही तुम्हाला, हे तीन नंबरचं कणीस, हे हे बघा हे दिसतं, हे तीन नंबरचं, आणि वरच्या बाजूला हे चार नंबरचं कणीस आहे. अजूनही खाली आहेत दोन, म्हणजे पाच ते सहा कणस आमच्या प्लॉटला येतात. हे सगळ्यांनाच येईल असं नाही, त्या रानाच्या प्रतवरतीवरती आणि तुमचे खात कसे असते त्याच्यावर राहते. मी सांगितलेले डोस तेवढे तुम्ही टाकायचे. तात्पर्य एवढं आहे की बारा महिने आमच्या हरियाणाच्या सव्वा सव्वा लाखाची जी म्हस आहे जी अकरा लिटर, बारा लिटर, तेरा, चौदा, सोळा, अठरा लिटर, वीस लिटर दूध देणारे आमच्याकडे म्हशी आहेत. तर या सगळ्या म्हशींना जी ताकद लागते, हरियाणाच्या म्हशी आणणं सोपं आहे, जातीवंत पंजाबच्या गायी आणणं सोपं आहे, आमच्या गोट्यामध्ये जातीवंत जनावर तयार करणं हे सोपं आहे, पण जनावराला लागणारं जे न्यूट्रिशन आहे, त्या ताकदीची जी वैरण आहे, ही वैरण तुमच्याकडे जर उसाचा वाड आणि उसाचा पाला जर असेल किंवा हत्ती गवत असेल तर आम्ही त्या म्हशीचं किंवा त्या गाईचं चांगल्या पद्धतीनं संवर्धन किंवा संगोपन आपण करू शकणार नाही. अडचणी पटापट यायला चालू होणार, गाबाला येतं खरं गाबत जात नाही, मांस कच्चा राहतो, मस्टॅटिस नावाचा आजार होतो. हे सगळं जे खेळ आहे हे सगळा वैरणीची जादू आहे. त्यामुळं ही वैरण तुम्ही मंडळी अजिबात करायला विसरायचं नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, इतर मका केल्यापेक्षा आपल्याला ह्या दुधाच्या व्यवसायातली खरोखर जर अडचण कुठली असेल तर धंदा परवडत नाही. परवडण्यासाठी अशा क्वालिटीची जर वैरण आपण जर आमच्या जनावराला जर केली तर शंभर टक्के मी गॅरंटी देतो, याचा सायलेज करा, हे वर्षभर हिरवा चारा म्हणून वापरत चला. नसेल हिरवागार चार चार दाट जरी घातले तर नऊ ते दहा किलो मक्का होतो. तर हे सगळं जर बघितलं, आता बघा की इकडं कसं दिसतं बघा, इकडच्या बाजूला, वरच्या बाजूला बघा चारा, एकंदरीत हे शिवार एवढं इतकं हिरवगार दिसतं की बास. जे वैरणीचं व्यवस्थापन आपलं चांगलं आहे. मी वैरणीमध्ये जिंकलेलो आहे मंडळी. वैरण करणे हा सगळ्यात महत्वाचा यातला प्लस पॉइंट आहे. वैरण केली तर तुम्ही कुणालाही काही विचारायची जायची गरज नाही, तुमच्या गोट्याला मेंटेनन्स येणार नाही. आपण आता तिसऱ्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. हा तिसरा जवळजवळ पाऊण एकरचा प्लॉट आहे. याच्यामध्ये जर बघितलं तर आज या ठिकाणी याला तूर आलेले आहेत. अजूनही जी उंची कमीत कमी आता सरी जर उभं राहिलं तर आता म्हणजे आता माझी साडेपाच फूट उंची आहे आणि याच्यावर जर बघितलं तर कमीत कमी माझ्या डोक्याच्या वर अजून चार फूट आहे, म्हणजे नऊ ते दहा फुटावर आता गेलेला आहे हा. हे पण माळरानच आहे. आणि बघायचं झालं तर याची कणसं पण आता हळूहळू यायला लागले आहेत. त्याला पण तीन तीन चार चार कणसाचा ही सगळी धाटं आहेत. ह्यातनं आता आपण काय शिकूया की ह्या दुग्ध व्यवसायामध्ये अशा वैरणी जर अशी पोषण मूल्य जे आहेत ही जर आपल्या दुधामध्ये यायची असतील तर अशा पद्धतीची वैरण आपण या ठिकाणी दिली गेली पाहिजे. कारण दुधाच्या व्यवसायाचं जर बघितलं आता तर अतिशय अडचणीमध्ये आहे आणि अडचणीत यायच्या पाठीमागचं कारण कुठलं असेल तर ते म्हणजे वाढते पशुखाद्याचे दर आणि आपल्याला दर कमी मिळतोय. तर याचा विचार जे कोणी ऐकणारे असतील किंवा हे करणारे असतील तर याच्या दुधाचा सुद्धा आपल्याला या ठिकाणी विचार करायला पाहिजे, कारण दुधाचा भाव वाढल्याशिवाय आपल्याला आमचा शेतकरी उभाच राहणार नाही. कारण या दुग्ध व्यवसायामुळे खूप काही आपल्या थोडी आर्थिक बाजू आमची खरोखरच मजबूत व्हायचं काम या ठिकाणी नाही. तर त्याच ठिकाणी आपल्याला जर अपयश येत असेल तर आपण नक्कीच या ह्याच्यामध्ये आपल्या या स्पर्धेच्या युगामध्ये आपण दुग्ध व्यवसायामध्ये टिकणार नाही. तर टिकवण्यासाठी ही एक आपल्याला मला एक तुमच्या सगळ्या शेतकऱ्यांना एक एक मार्गदर्शन करायचं आहे की आपल्या गोठ्यातल्या जनावरांना हे पोषक आहार म्हणून आपल्याला ह्या चारा व्यवस्थापनाकडे चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे. मंडळी, वरचेवर वरचेवर असे चाऱ्याचे प्लॉट मी ज्यावेळेला घेत असतो त्यावेळेला माझ्या गोठ्यामध्ये जी जनावर आहेत आज या ठिकाणी मला जी म्हणजे मला कौतुकानं आज तुम्हाला या ठिकाणी सांगावंसं वाटतं, मागच्या चार दिवसामध्ये माझ्या गोठ्यातली बावीस जनावर म्हणजे चेक केली तर त्याच्यामध्ये एकोणीस जनावर मला या ठिकाणी गाभण लागली. तीन फक्त शंकास्पद आहेत, कदाचित नसू शकतात आणि असू शकतात किंवा काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो अशा पद्धतीचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. हा रिझल्ट जो आहे म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्क्याचा तर आपल्याला खूप चांगला रिझल्ट आहे. आणि हा रिझल्ट कशामुळे भेटला की आपल्याला हे वैरणीचं माझ्याकडे असणारी जी दहा एकर जमीन आहे या दहा एकरामध्ये पाच एकर मी हत्ती गवताचा निम्मा पन्नास टक्क्याचा बेस तयार करून ठेवलेला आहे आणि राहिलेल्या पन्नास टक्क्यामध्ये तीन ते साडेतीन एकर मी मेघास्वीट नावाची वैरण मल्टीकटमध्ये असल्यामुळं मला त्याची कॉस्टिंग खूप चांगली वाटली. हत्ती गवत अडुसष्ट पैशाला तयार होतं, ते बहात्तर पैशाच्या दरम्यान एक किलो वैरण तयार होते. आणि जे मेगास्वीट आहे ते जवळजवळ सांगायचं झालं तर अडतीस ते चाळीस पैशाला तयार होतं. ह्यो मका मला नव्वद पैशाला तयार होतो. सांगायचं या ठिकाणी तात्पर्य असं आहे की ह्या वैरणीकडे आपण या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि याच्या ह्या व्हिडिओ सगळीकडे पोहोचवा. चालेल मंडळी, धन्यवाद.